चला मैदानात सेमीफायनल दाखल झाला वेगवान गट. या गटामध्ये आपण पाहतो अनुक्रमे 6 स्पर्धक आहेत. दिलीप कृष्णा राऊत सातीरचे, कैलासवासी पांडुरंग तुकाराम बारे मनोली, पांडुरंग अर्जुन मोहिते आवाज, सादिकले बंधू नागा, विनायक प्रभाकर चव्हाण भायमाला, श्रीराज घरत राटले. जबरदस्त वेगवान गट आपल्याला पाहायला मिळतोय. सेमी फायनल मैदानामध्ये दाखल झाला, आपण पाहूया. आणि हे छायाचित्र टिपताना आपल्याला पाहायला मिळतोय. ड्रोनच्या सहाय्याने दोन दोन ड्रोन उडवले गेलेले आहेत. तर निश्चितच सुंदर चित्र या मैदानात आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षकांची गर्दी. रायगड जिल्ह्यातून नव्हे तर सोलापूर, सांगली, कर्नाटक, जत वरून या ठिकाणी काही रसिक प्रेक्षक आलेले आहेत, काही मान्यवर मंडळी आलेली आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. व्यासपीठावर या मंचावरती सर्व मान्यवर मंडळी बसलेली आहे, सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना खूप खूप धन्यवाद देतोय. आपण या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहात. खरं तर सेमीफायनल मध्ये एक वेगळी चुरस पाहायला मिळते आपल्याला या स्पर्धेमध्ये. खऱ्या अर्थानं सेमीफायनल गटामध्ये 6 स्पर्धक गेलेले आहेत आणि 3 ड्रोन गेलेले आहेत, म्हणजे ड्रोनची स्पर्धा सुद्धा चालू आहे. तिन्ही ड्रोन एकमेकाला ओव्हरटेक करून छायाचित्र टिपताना आपण पाहतोय. सुंदर असं दृश्य आपल्याला सर्वांना ते पाहायला मिळेल. अर्थात स्पर्धा संपल्यानंतर निश्चितच घर बसल्या हा करमणुकीचा कार्यक्रम असतो. आज सुद्धा घर बसल्या काही रसिक प्रेक्षकांकडून आपल्याला इथे निश्चित फोन आले की सुंदर अशी स्पर्धा चालू आहे आणि अर्थातच त्याचं आयोजन नियोजन आदरणीय अमित दादा नाईक यांना मी धन्यवाद देतो. आद्य नाईक स्मृती प्रतिष्ठान म्हणून ही भव्य दिव्य अशी स्पर्धा गोड नियोजन ज्याचं झालेलं आहे. अर्थात आपण आता शेवटाकडे आलेलो आहोत आणि पाहूया या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की आजचा विजेता कोण, बैलगाडी फायनल सम्राट कोण, ते मात्र आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. बैलगाडी गट क्रमांक अर्थात क्वार्टर फायनलचा निकाल आमच्याकडे येतोय, पाहूया. या क्वार्टर फायनल मध्ये आपण पाहतोय प्रथम क्रमांकाला आलेली गाडी अर्थात सुतारपाडा. सुतारपाडा म्हटलं की एक नाव लगेच डोळ्यासमोर येतं. अर्थातच आपले कैलास सेठ गजने यांची गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. अभिनंदन. एक दिलदार व्यक्तिमत्व कैलास शेठ गजने म्हटलं की ज्यांच्या माध्यमातून याच मैदानामध्ये भव्य दिव्य असं आयोजन झालं होतं, असे सन्मान्य कैलास शेठ यांची गाडी प्रथम क्रमांकाला मानकरी ठरली, अभिनंदन. तर द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी कैलासवासी सतीश मारुती कीरकिहिम यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते, अभिनंदन. तर तिसऱ्या क्रमांकावर सासवणे गावची गाडी श्री मोहन गोपाल म्हात्रे सासवणे यांची गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी मानकरी ठरली. विजयी स्पर्धकांचे मनपूर्वक अभिनंदन.
हॅलो, अंतिम गट सुद्धा वाचून ठेवतोय, अर्थात फायनल गट अंतिम गट तयार राहायचा आहे. आणि फायनल गटामध्ये 9 स्पर्धक आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय आद्य अमित नाईक मात्रोली, कैलासवासी श्रीनिवास बालाराम भगत आवास, मोहन गोपाल म्हात्रे सासवणे, कैलासवासी वामन नारायण पडवल किहीम, श्री गणेश वायशेत, जान्हवी प्रसन्न सुर्वे कातलपाडा, विजय पद्माकर मयेकर चालमला, पार्थ संदीप पाटील झिराड आणि परवेज भरत बेलोशे काशीद फायनलिस्ट आहेत. 9 स्पर्धक आहेत. मी विनंती करतोय घाई करू नका. सेमीफायनलचा गट जाऊन आल्यानंतर मात्र आपला गट लगेच सोडायचा आहे. पंच कमिटी सक्षम आहे, पंच कमिटी आपल्याला ग्रीन सिग्नल देते आणि तदनंतर मात्र आपल्याला गाड्या सोडायच्या आहेत. बऱ्याचशा जुन्या आठवणी या मैदानात आहेत आणि अर्थातच प्रफुल्ल दादा वारडे यांच्याकडे पाहिल्यानंतर काही आठवणी या मैदानातल्या आहेत आणि निश्चितच त्या आठवणी आपण हृदयात साठवून ठेवतो. आमचे नाना जेव्हा या मैदानात असायचे बैलगाडी घेऊन, अनेक बैल नानांनी लावले, परंतु नाद काही सोडला नाही आणि तोच नाद म्हणून म्हटलं जातं बैलगाडा शर्यत, नाद एकच बैलगाडा शर्यत आणि अर्थात ती शर्यत मात्र जोपासण्याचं काम प्रफुल्ल दादांनी सुद्धा केलं. आज या बंदरामध्ये जर आपण पाहिलं तर नाद होतोय. खऱ्या अर्थानं या स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि तदनंतर सायकल स्वार, तदनंतर स्पेशल गट एका घोडागाडी, तदनंतर जे नेहमीचे आपले घोडागाडीचा गट असतो अगदी तगडा गट, वेगवान घोडे पाहायला मिळाले आणि तदनंतर दुक्का घोडागाडी असं चित्र पाहायला मिळालं. ते झाल्यानंतर मात्र बैलगाडी गट क्रमांक 1 ते अंतिम गट असं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. तर आपण पाहूया, चला तर सेमीफायनलचा गट असा झाला की या गटामध्ये फक्त 6 स्पर्धक होते सेमीफायनलमध्ये आणि या सेमीफायनलमध्ये जर आपल्याला पाहायला मिळालं तर मला वाटतं एक ड्रायव्हर गाडीतून पडलेला आहे आणि असं असताना सुद्धा बैल गाडी घेऊन अंतिम रेषेकडे येताना पाहायला मिळते. अर्थात गाडीमध्ये कोणीही ड्रायव्हर नसताना ती गाडी अंतिम रेषेकडे येते. निश्चितच रसिक प्रेक्षकांना सांगायला आनंद होतो की बैलांना दिलेली शिकवण, बैलांचा प्रामाणिकपणा आणि मालकावर असलेलं प्रेम हे बऱ्याच शर्यतींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अर्थात या सेमीफायनल गटामध्ये दिलीप कृष्णा राऊत, कैलासवासी पांडुरंग तुकाराम बारे, पांडुरंग अर्जुन मोहिते, सादिकले बंधू, विनायक प्रभाकर चव्हाण आणि श्रीराज गरत असे स्पर्धक आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहूया, सुंदर अशा गाड्या अतिशय वेगाने येत आहेत, गाड्यांचा कस लागलेला आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये चुरस पाहायला मिळेल. गाड्या पब्लिकमध्ये प्रेक्षकांमध्ये आलेल्या आहेत आणि जशा प्रेक्षकांमध्ये आल्या तसा वेग वाढला. बघा मित्रांनो, वारंवार मी सांगतो तुम्हाला, प्रेक्षकांमध्ये आल्यानंतर काही बैल अतिशय वेगाने धावतात आणि तो वेग मात्र चुरस पाहायला मिळते. 3 गाड्यांमध्ये चुरस लागली, बैल निघालीत. वा वा वा, सुंदर चित्र आपल्याला पाहायला मिळतंय मैदानामध्ये. पाहूया, हे चित्र डोळ्यात साठवण्यासारखं आहे, परंतु बाहेरच्या अंगावरची गाडी तेवढी सुंदर वाढली.
काय लाजवाब दृश्य पाहायला मिळालं. 1, 2 आणि 3 नंबर साठी आपण पाहतो चुरस पाहायला मिळाली. आवरा आवरा आवरा, समोर नेऊ नका, फायनलिस्ट आहे तुमच्या समोर. 3, 4, 5 आणि 6 सर्व आल्या. पंचांनी झेंडा.